शंकराची सारी पाठ अंबाबाई खेळ ग, शंकराची सारी पाठ अंबाबाई खेळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
नमस्कार मंडळी, विमीज खाद्ययात्रेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहिली असेल ती खाद्ययात्रा आणि धमाल गाणी अनुभवूया तिसऱ्या आणि शेवटच्या भागात.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचा साज सारा गळ्या घालून, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. कुलस्वामिनी अंबाबाई माझी आली ग, कुलस्वामिनी अंबाबाई माझी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
जी पल्ली काढली ती लागली.
आम्ही तुम्हाला फिक्स केलंय.
2 महिनेच आहेत.
ही म्हणाली तसं तुम्ही आम्हाला केलं की नाही माहिती, आम्ही तुम्हाला
नक्कीच.
तुमच्यावरच आहे पण.
ते आले.
सात्विक ओटी भरियली, एका जनार्दनी पोषविला, अंबा आली माहेराला. एका जनार्दनी पोषविला, अंबा आली माहेराला.
तोरण दाराला अंबा आली माहेराला, हे भक्ती तोरण दाराला अंबा आली माहेराला, अंबा आली माहेराला, अंबा आली माहेराला, अंबा आली माहेराला. यावे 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 अंबे सुंदरी, सर्व पूजेची केली तयारी. हळद कुंकवाने माझी भरली परात, हळद कुंकवाने माझी भरली परात, सजविला देव्हारा यावे घरात, सजविला देव्हारा यावे घरात.
फार छान, सगळे सुरात ताला सुरात आहे.
नाही, आम्हाला इतकं छान वाटतंय ना ते आता असं
खूप छान वाटतंय त्या याने काही वेगळीच मजा येते अजून.
खूप अजून असं उत्साह वाढलाय आमचा. खूपच खूपच.
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. कवड्यांची माळ मी गळा घातली, कवड्यांची माळ मी गळा घातली, आई रेणुकाईची आराधना केली. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. काम क्रोध मोह माया शत्रू आहे सारे, काम क्रोध मोह माया शत्रू आहे सारे, आई अंबे कृपा करी नष्ट करी सारे. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, जोगवा दे ग जोगवा. डोळ्यात भरली नगरी, जाऊन यावं माहेरी, आईच्या दरबारी हसून नाचून, अहो आईच्या दरबारी हसून नाचून. कोल्हापूरची श्रीवटी, कोल्हापूरचं संबळ, घालितो गोंधळ हसून नाचून, अहो घालितो गोंधळ हसून नाचून. डोळ्यात भरली नगरी, जाऊन यावं माहेरी, आईच्या दरबारी हसून नाचून, अहो आईच्या दरबारी हसून नाचून, अहो आईच्या दरबारी नारळाने ओटी भरुनी स्तवन तिचे करीते. नारळाने ओटी भरुनी स्तवन तिचे करीते. गोंधळ घालिते आईचा गोंधळ घालिते, गोंधळ घालिते आईचा गोंधळ घालिते, गोंधळ घालिते आईचा गोंधळ घालिते.
पण खरंच यांच्या वाजवण्याने फारच बहार आली, बहार आली.
पण म्हणजे किती साधं आहे पण तरी किती छान वाटतं.
बघा ना, एकदम रूपच बदललं आमच्याच कार्यक्रमाचं.
है ना? आजच्या आपल्या या श्रीसुक्ताच्या सोहळ्यासाठी खास बेत जो आहे तो म्हणजे भरड्याचे वडे आणि सांज्याची पोळी. आणि नेहमीप्रमाणेच हे दोन्हीही पदार्थ त्याची अप्रतिम चव साधली आहे ती माझ्या सासूबाईंनी.
हे सगळं कच्चं असतं. हे मी जाडे तांदूळ शीक भरून 2 भांडी घेतलेले आहेत. सपाट भांडं चणा डाळ, सपाट भांडं उडदाची डाळ, मुगाची डाळ सपाट भांडं घेतले. धने मात्र भरून भांडं घेतलेत कारण त्याचा स्वाद चांगला येण्यासाठी. 2 चमचे जिरं घेतले. असं सगळं कच्चं दळून आणायचं आणि भिजवताना कडकडीत तेलाचं मोहन, चवीनुसार मीठ, खमंगपणासाठी लाल तिखट, 1 चमचा हळद, कोथिंबीर.
बर. ओके.
हे हिरव्या मिरचीचं वाटण आहे, ते मी थोडंसं ह्याच्यात 1 चमचा घालते. आणि गरम तेलाचं मोहन, पण ते मोहनसुद्धा व्यवस्थित घालायला लागतं, म्हणजे तो खुसखुशीत होण्यासाठी. तिथे थोडं कमी चालणार नाही, म्हणजे गरम तेल म्हणजे अक्षरशः गरम झालं पाहिजे ते.
बर बर बर. अच्छा. उकळतं असं.
हां. आणि हे सगळं कोरड्या पिठाला कालवून मग तो भिजवायचा, थोडा वेळ मुरू द्यायचा आणि मग त्याचे हे वडे करायचे.
मग आता तुमचे याच्यात अजून काही फ्युचर प्लॅन्स आहेत का, म्हणजे काहीतरी नाविन्य आणण्याच्या दृष्टीने, तर असं तुम्ही काही योजलंय का, ते सांगा.
टाळ, घुंगरू, टिपऱ्या याच्यांवरती गाणी बसवली. त्याच्यात आता आम्हाला नाचत गाणी म्हणायची आहेत.
वा,
आता आम्हाला असं चाललंय की आम्हाला एक तबला, मी स्वतः म्हणते की मला तबला शिकायचा आहे, कोणी म्हणते मला पेटी शिकायची आहे. केवळ हा ग्रुप छान म्हणजे एकदम छान त्याला एक स्वरूप देण्यासाठी म्हणून असं तेवढं करणार आहे आम्ही असं.
क्या बात आहे, छान तयार झाला. वा वा वा. हा, आणि शेवटी पुढे आपल्याला काहीतरी नवीन नाविन्य शोधतच राहावं लागतं.
हो हो हो. आणि आता थोडी नाचून किंवा थोडं हे असं आम्हाला आता वेगळं, हा आता इथून पुढचं आमचं म्हणजे
बरोबर आहे, करायचंय तसं प्लॅनिंग आहे.
नवरात्राला बहुतेक ते आमचं होईल म्हणजे.
ते नवरात्रापर्यंत कदाचित आमचं होईल असं.
वा वा वा, चालेल. मग तुमच्या या सगळ्या उपक्रमासाठी, पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.
Thank you.
आणि तुमचा असाच ग्रुप छानपैकी सुरू होत राहू दे आणि खूप मोठा होऊ दे, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Yes, yes, thank you.
धन्यवाद.
गेल्या 3 भागांपासून जी धमाल, मस्ती आणि आनंद आम्ही अनुभवतोय तोच तुम्ही सुद्धा अनुभवलाय का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसंच भरड्याच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली का तेही आम्हाला कळवा. माझं चॅनेल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे असेच नाविन्यपूर्ण उपक्रम तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.
चला,
समजून गेला पाहिजे.
वा वा, छान छान.
तुमचा आणि पाहुणचार म्हणजे अतिशय भरभरून तो बघून बघून खूप छान वाटला, मस्त.
खरंच खरंच एकदम छान.
असं काही नाही. आवडलं, तुम्ही संतुष्ट म्हणजे मी संतुष्ट.
आणि एवढ्या एवढ्या सगळ्या पोळ्या त्यांनी एकट्याने केलेल्या आहेत, हे विशेष आहे.
हो, तेच ना, ते जास्त विशेष खरंच आहे.
आम्ही खूप आवडीने खाल्लं आणि छान होतं.
हा.
काकू, त्यापेक्षा लाडू सोपे होते.
पण काय झालं असतं माहितीये का, लाडूच फक्त येतात की काय यांना, दुसरं काही येतच नाही की काय?
लाडू सोपे होते.
पण ते खूप छान आहेत.
मग आता पुढच्या वेळेला वेगळी डिश करीन.
त्यात तुझे लाडू. हा, तुझा लाडू.
नाही नाही, ते लाडू तिला वेगळे, असं नको.
ते वेगळे का?
ते लाडू.
ती बघ खुश.
अस्मिता खुश.
माझ्याकडे काकूंना घेऊन यायचं.
हो आणि
आईवाचे लाडू आमच्या पण विमीज खाद्ययात्रेच्या दर्शकांना पाहिजे,
हा.
हो, मग देणार
हा.
त्यामुळे ते पण द्या.
ना.
हा, तेव्हाच करा, म्हणजे शूट करू आणि मग देऊ आपण.
आधी हे
येस.
मॅडमची डेट घ्या ती.
चला.
चला, अच्छा, बरं वाटलं सगळ्या आलात ते.
अच्छा, चलो बाय बाय.
आता 1 तारखेला घे घे, जाऊया आपण.
जास्त घेणार आहे.
आपल्या रविवार पेठेत आणलं का?
चालेल.
रविवार पेठेत.
रविवार पेठेत आणायचं.